शेवटी कसं आहे, हे दोन्ही अ, जे फॅक्शन्स आहेत हा एक कुटुंब होताच ना. कुटुंबातली फाळणी झाली तर कधीही कुटुंब एकत्र यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आज जो अ, दुसरा गट आहे जो अ, एका वेगळ्या विचारांच्या अ, विचारधारेबरोबर जॉईन झाला आहे, त्या विचारधारेशी आणि आमच्याशी खूप फारकत झालेली आहे आणि त्यामुळे अ, विचारधारेचा कॉम्प्रोमाइज कुठे होऊ शकत नाही. आयडिओलॉजी ही अ, एकत्र असेल तरच आम्ही एकत्र येऊ शकतो, नाहीतर ही अशक्य बाब आहे. शेवटी कसं आहे, हे दोन्ही अ, जे फॅक्शन्स आहेत हा एक कुटुंब होताच ना. कुटुंबातली फाळणी झाली तर कधीही कुटुंब एकत्र यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आज जो अ, दुसरा गट आहे जो अ, एका वेगळ्या विचारांच्या अ, विचारधारेबरोबर जॉईन झाला आहे, त्या विचारधारेशी आणि आमच्याशी खूप फारकत झालेली आहे आणि त्यामुळे अ, विचारधारेचा कॉम्प्रोमाइज कुठे होऊ शकत नाही. आयडिओलॉजी ही अ, एकत्र असेल तरच आम्ही एकत्र येऊ शकतो, नाहीतर ही अशक्य बाब आहे.